प्रथमतः जय महाराष्ट्र. मी काळूसगावची एक गृहिणी म्हणून व पंचायत समिती सदस्य ज्योतिताई केशवराव आरगडे, मी माझ्या काळूस गावाची लोकसंख्या साधारण पाहायला गेलं तर अकरा हजार नऊशे इतके आहे व माझ्या मतदारसंघामध माझ्या मतदारसंघामध्ये सहा हजार आत्ता मतदान चालू आहे. तर मी एवढंच सांगन की खासदार साहेब शिवाजीदादा आढळराव पाटील हे खरं तर पाहिलं गेलं तर एक चांगलं नेतृत्व म्हणता येईल, दातृत्व म्हणता येईल की जेणेकरून त्यांनी आमच्या तालुक्याला नव्हे तर पूर्ण शिरूर लोकसभेला इतका मोठा विकास त्यांनी केला. व जर कुणी म्हणत असन की दादांनी काय केलं तर अरे तुमचे डोळे फुटलेत का? तुम्ही खरं तर पहा दादांचा विकास. माझ्या गावामध्ये आमच्या कॉलेजसाठी दहा लाख रुपयाचा निधी दादांनी दिला, सभामंडपासाठी नऊ लक्ष रुपयाचा निधी निधी दादांनी दिला, वाटेकरवाडी या गावा वाडीसाठी तीन लक्ष रुपयाचा निधी दादांनी स्टेट लाईटीसाठी दिला. कोणताही असा हे नाही आहे की दादांनी तिथं काम आमच्या गावामध्ये केलं नाही. काही पण सांगतात की आता निवडणुकीच्या याच्यामध्ये नाही का, खरं बोलायचं म्हटलं तर दादा तुम दादांसारखा एक चांगला माणूस मिळणार नाही जनतेला. त्यामुळं मी माझ्या सर सर्व महिला भगिनींना सांगते की तुम्ही बुल थापेंना बळी पडू नका. जर दादांची व आमदार सुरेशभाऊ गोरे व जिल्हा परिषद सदस्य बाबाजी शेटकाळे व मी स्वतः ज्योती केशव आरगडे पंचायत समिती सदस्य, आमच्या गावाचा इतका प्रमाणामध्ये विकास आता चालू आहे. पूर्ण तालुक्यामध्ये आमचं सांडभोरवाडी काळूस गटाचा अतिशय नाव लौकिक आहे. तुम्ही कोणालाही विचारा की आमच्या गावामध्ये खूप जोमाने कामं चालू आहेत. मी धन्यवाद देईल की खरं तर पाहिलं खरं पाहायला गेलं तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांना व आमदार सुरेशभाऊ गोरे यांना. ज्या वेळेस आमदार शिवसेना पक्षाचे सुरेशभाऊ गोरे विराजमान विराजमान झाले त्यावेळेस खरं पाहिलं गेलं तर पंचायत समिती सदस्य आम्ही आठ पंचायत समितीवर भगवा फडकवला. त्यानंतर ना आमचे जिल्हा परिषद सदस्य तीन आहेत सेनेचे, आमच्या ग्रामपंचायत देखील सेनेच्या भरपूर आहेत खेड तालुक्यामध्ये. आमच्या गावामध्ये बैलगाटाचं काम देखील दादांनी चांगल्या प्रमाणामध्ये केलं. खरं पाहिलं गेलं तर आमच्या गावातले विरोधक असे काही बोलतात की दादांनी काय गेलं, काय दिलं, काय केलं, काय गाजर केलं का? ज्या शेडमध्ये उभं राहून जी बाईट दिली, अरे ते कोणाचं आहे काम? खरं पाहिलं गेलं तर हे दादांचं काम आहे. तुम्हाला कशा लाजा वाटत नाही की दादांचा इतका अपप्रचार करता तुम्ही? तुमच्या मनाला विचारा, अरे जे काळेश्वर हे असं जागृत देवस्थान आहे काळूसगावचं, त्या काळेश्वराच्या मंदिरापुढे भव्य दिव्य असा सभा मंडप उभा केला, तो कुणी केला? खासदार निधीतनं केला. इथून मागचा खासदार कधी तुम्हाला पाहायला भेटला होता का? कधी तुम्हाला त्याचं नाव तरी माहीत होतं का? तुम्ही या चुकीच्या अपेक्षा, चुकीच्या अफवा का जनतेमध्ये पसरवता? एवढंच सांगते की येणाऱ्या निवडणुकीमध्ये वि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे चौकार मारतील व मंत्री होतीलच. आणि ज्या विरोधकांना असं म्हणायचे की दादांनी काहीच नाही कामं केली, अरे आले गेल आले शंभर गेले शंभर, शिवाजीदादा एकच नंबर.